नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी त्या दिवशी एक व्हिडिओ अपलोड केली होती सोलर झटका मशीन बद्दल. त्याबद्दल मला कॉल आले आणि भरपूर शेतकऱ्याचा मला प्रश्न आले की सर की असं आपली जे मशीन असतो ते शेतामधून चोरी होण्याची घटना जास्त होत आहे. त्याकरिता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक म्हणजे माझ्या कंपनीची मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. मोरपंख ॲग्रो आपल्या कंपनीचं नाव आहे, त्याची आपण झटका मशीन घेऊन आलो जी चालणार आहे 60 एकरसाठी. 15 केवीची मशीन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला आज मी झटका दोरी आणि PFB rod सुद्धा आज अवेलेबल केला आहे. चला बघूया.
Audio Jungle.
आपण बघू शकतो मित्रांनो, हे माझ्या कंपनीची मोरपंख कंपनीची झटका मशीन आहे आणि याच्यामध्ये आपण हे लॉक आणि दोन चाब्या की तुम्हाला जे सुद्धा अवेलेबल करून देणार आहे. बघू शकताय हे जे दोन की आहे आणि ही आपली मशीन आहे. आपण बघू शकताय कशा प्रकारे लॉक झाली आहे. आता आपण आज तुमच्या करती खास घेऊन आलो आहे आपण झटका दोरी. झटका दोरी पण आपल्याकडे लॉटमध्ये खूप सारा अवेलेबल आहे. तुम्ही कॉल करू शकता खाली दिलेल्या नंबरवर. PFB rod सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जे फ्लेक्झिबल रॉड म्हणतो ना आपण, फ्लेक्झिबल रॉड, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण बघू शकतोय. तर बघू शकतोय मित्रांनो, आपण याच्या अंदर बॅटरी फिट केली आहे. आता बघू शकताय किती जोरात जोराने पल्स घेऊन राहिली आहे मशीन. आपण बघू शकताय खूप जोराने हे मशीन पल्स घेऊन राहिली आहे. 50 एकरला 60 एकरला चालणारी मशीन आहे. 15 केवीची मशीन आम्ही तुम्हाला देणार आहे. एक मोठी बॅटरी, टाटा कंपनीची सोलर प्लेट आणि इतर आपण साहित्य तुम्हाला देऊन देऊ. इन्सुलेटर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्हाला सांगितलंय. चला बघूया याचा करंट कसा आहे मित्रांनो. आता बघू शकता आपण किती दूर ठेवलेला सुद्धा करंट आहे घेऊन राहिले, किती राहिले. या मग बघू शकता मित्रांनो, मी खूप दूर सुद्धा ठेवलाय आणि खूप फास्टली मशीन करंट पकडत आहे. आणि मॅन्युफॅक्चरिंग जे मोरपंख ॲग्रो आहे आपला प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच आपण तुम्हाला नवीन नवीन यंत्र वगैरे घेऊन येतोय. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर आपली व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि नवीन नवीन सबस्क्रायबर जुळण्यास मदत करा. व आपण तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती सगळं आपलं इन्फॉर्मेशन वगैरे तुम्हाला आम्ही या मशीन बद्दल देऊ. आणि जे लोकांना प्रश्न असतो की मशीन घरपोच येईल का, तर हो, हे मशीन तुम्हाला घरपोच येईल. आपण याचं तुम्हाला सगळं जे पोस्टाद्वारे पण आपण हे मशीन पाठवतो आणि तुमच्या इथे जर ST वगैरे असं जे काही पोस्ट असेल त्याच्याद्वारे आपण मशीन सुद्धा पाठवतो. चलो मित्रांनो, मी इथं तुमच्यासाठी एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन चॅनलवर जुळले असेल तर धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.